आता ही एक योगपट्टी जी आहे ती मी जोडून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तशीच आपण ही दुसरी जी आहे ही पण अशीच करायची, ही पण अशीच अशी काय करायची आपल्याला इथे उरलेला राहिलेला एवढा पण भाग जो आहे तो इथं कट करून घ्यायचा. तर अनिशा जाधव या ताईंनी आपल्याला हाय पाठवलेला आहे, तर तुम्हाला पण हाय ताई. तर बघा अस्तरचा ब्लाऊज जोडायचा आहे आपल्याला आज.
तर बघा मी इथं क्रॉस आपली जी योगपट्टी आहे ती आपण इथं जोडून घेतलेली आहे सर्वात पहिलं. आता मी ही साईडला ठेवून देते. आता आपण इथं कटोरी घेऊ जोडायला. तर संपूर्ण आपण कटोरी पण जोडणार आहोत आणि त्याच्यानंतर टक्स वगैरे कसे घ्यायचे ते पण आपण इथं पाहणार आहोत. तर बघा कटोरी जी आहे ती आपण नेहमी समोरासमोर ठेवायची आहे. अशी समोरासमोर ठेवल्याने काय होतं तर आपला कटोरी जी आहे ती व्यवस्थित लागल्या जाती आणि उलटी पालटीही होत नाही. आणि हे जे सरळ भाग आहे हा आपला खालून गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर उलटा भाग जो आहे तो आपला वरतून राहिला पाहिजे अशा पद्धतीने. आता ही आपण इथं जोडून घेऊ एक कटोरी, त्याच पद्धतीने दुसरी पण जोडून घेऊ. कटोरी पार्ट म्हणजे आपला कोणता पण अस्तरचा ब्लाऊज जोडताना हात आपला नेहमी असा ठेवायचा जेणेकरून गोळा वगैरे होत नाही कपडा. बघा आणि आपल्या लगेचच आपण हा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो लगेचच आपण इथं कट करून टाकायचा आहे. आणि बऱ्याच मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकत असतात त्याच्यामुळे त्यांना बरेच जे आहे ना ब्लाऊज बद्दल कन्फ्युजन असतं, बरोबर. तर अशाच पद्धतीने आपण हे जे आहे कटोरी एक जोडून घेतली, त्याच पद्धतीने आपण आता दुसरी पण जोडून घ्यायची. जेवढ्या पण मैत्रिणी आपला लाईव्ह बघत आहे त्यांनी लाईक नक्कीच करा व्हिडिओला. बघा अशा पद्धतीने आपण ही पण कटोरी जोडून घेतो. तर मी डायरेक्टली लाईव्हला आलेली आहे, म्हणजे बऱ्याच मैत्रिणी आपल्या डेली व्हिडिओ बघणाऱ्या त्यांना माहीत नाही, तर मी डायरेक्टली जे आहे अस्तरचं ब्लाऊज शिवत होते आणि त्याच्यानंतर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर संगीता आव्हाड ताई, हाय ताई, तुम्ही खूप छान शिकवतात, तर thanks ताई.
तर आपण ही पण कटोरीचा साईडचं जी कपडा आहे तो आपण इथं कट करून घेऊ. तर टक्स वगैरे कसे मारायचे, कटोरी कशी जोडायची व्यवस्थित तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर लाईव्हमध्ये पण छान असं सांगता येतं. तर व्हिडिओमध्ये काय होतं की आपण तुम्हाला थोडंसं कट कट करून दाखवता येतं, पण लाईव्हमध्ये असं नाही. आता मी तुम्हाला हे संपूर्ण कशा पद्धतीने जोडायचं आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे आणि परत आपली कटोरी पण जोडून झालेली आहे. आता आपण सॉरी, आपली योगपट्टी जोडून झालेली आहे आणि त्याच्यानंतर ही आपली कटोरी जोडून झालेली आहे आणि आता ही आहे आपली क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी पण अशी समोरासमोर ठेवूनच आपल्याला जोडायची असते. हे बघा, ही पण आपली उलटी पालटी झाली नाही पाहिजे, एकसारखी तयार व्हायला नको. त्यामुळं ही नेहमी आपण अशी समोरासमोर ठेवून घेतली की मग आपल्याला टेन्शन राहत नाही. आता ही क्रॉसपट्टी आपण बरोबर जोडून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. बघा, तर मग आता आपण एक क्रॉसपट्टी जोडून घेतली. त्याच पद्धतीने आता आपण राहिलेला साईडचा कपडा कट करून टाकायचा. अस्तरचं ब्लाऊज शिवत असताना तुम्ही नेहमी ब्लाऊज कटिंग केल्यानंतर हा जो आपण ब्लाऊज पीस कट करतो हा नेहमी थोडा एक्स्ट्राच ठेवायचा, जेणेकरून आपल्याला अस्तर जे आहे ते मोकळं ढाकळं लावता येतं आणि काहीही टेन्शन राहत नाही. मग इकडून ओढून हे करायचं ते करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही थोडासा ब्लाऊज पीस जो आहे तो एक्स्ट्रा कट करत जायचा, जेणेकरून आपलं अस्तर जे आहे ते छान असं लागल्या जातं आणि फिनिशिंग सहित लागल्या जातं. तर एक क्रॉसपट्टी आपली जोडून झाली. तर तशीच आपण आता दुसरी पण जोडून घेऊ.
तर बघा आपण दुसरी पण क्रॉसपट्टी जी आहे ती आपण जोडून घेतली. आता आपण ही कट करून घेऊ हा भाग. तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणता व्हिडिओ बघायला आवडेल मला नक्कीच या चॅटिंगमध्ये पण तुम्ही सांगू शकता, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल. तसे ह्या चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कटिंगचे, स्टिचिंगचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता बघा आपली ही पण क्रॉसपट्टी झाली, त्याच्यानंतर ही पण क्रॉसपट्टी झाली, म्हणजे आपल्या दोन्ही पण क्रॉसपट्ट्या लागलेल्या आहेत. तर बघा ह्या आपण दोन्ही क्रॉसपट्ट्या लावल्या, त्याच्यानंतर ह्या दोन्हीही कटोऱ्या जोडून झाल्यात. त्याच्यानंतर आपली ही योगपट्टी ही जोडून झालेली आहे. आता माझं बाहीचं पार्ट आणि बॅक साईड पार्ट मी नंतरून जोडून घेणार आहे, कारण की मी तुम्हाला फ्रंट पार्ट कसा जोडायचा तो सांगणार आहे. आणि ह्या ब्लाऊजला थोडीशी डिझाईन पण आहे, तर पाहू शकता तुम्ही हा साडीतला कपडा आहे, तर याची डिझाईन करायची मी ते नंतरून तुम्हाला दाखवन. तर मी सर्वात पहिले आता तुम्हाला फ्रंट पार्टच दाखवणार आहे कशा पद्धतीने याचं स्टिचिंग करायचं आहे म्हणून. तर हाय ताई, रेणुका फ्रॉम पुणे. तर thanks ताई, तुम्ही खूप लांबून व्हिडिओ बघतायत माझा, त्याबद्दल. तर आता इथून आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर बघा टक्स कसा घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. तर आपण नेहमी टक्स जो आहे तो आपण 1.5 इंचाचा टाकत असतो. तर बघा 1.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या कटोरीचा टक्स जो आहे तो मी किती घेणार आहे, तर तो मी 2.75 इंच ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण 2.75 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आडवा टक जो आहे तो 1.5 इंचावरती घेतलेला आहे. तर आपण याच्यावरती एक टीप मारून घेऊ आता. आणि इथलं जे टोक असतं आपलं, इथला जो नॉक असतो आपल्याला, इथून आपण टीप मारायला सुरुवात करतो. इथं नेहमी थोडंसं दाबटीप देऊन घ्यायची चांगली, असं मागं पुढं करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. तर परत एकदा मी टीप मारून घेते. तर अशा पद्धतीने आपण हे काय केलं, हे एक पॉइंट जो आहे कटोरीचा मारून झालेला आहे आणि पाहू शकता किती छान आपली कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण ही कटोरी जी आहे ही पण याच पद्धतीने जशी आपण घेतली त्याच पद्धतीने आपण दुसरीही घेऊ. ज्या पद्धतीने टक्स घेतला त्याच पद्धतीने हा पण टक्स घेऊ.
आता आपण इथं 2.75 इंचावरती परत एक हा टक्स घेऊ. इथं तुम्ही 2.5 इंचाचा पण टक्स घेऊ शकता. आता इथं आपण टिप मारून घेऊ. तर बघा आता इकडचा जेवढा पण कपडा आहे कटोरीचा, तर आपल्याला फिनिशिंग येण्यासाठी मी काय करत असते तर हे कट करून घेते आणि हे आपण कट करून टाकू. हे बघा आता आपली कटोरी जर बघितली तर किती सुंदर आपली कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही कटोरी आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये फिट करायची आहे. हे बघा, तर ही कटोरी ज्याची त्याची व्यवस्थित चेक करून घ्यायची, कधी एकसारखी तयार होऊ नये त्यासाठी. तर दोन्ही पण साईडच्या कटोऱ्या आपल्या व्यवस्थित आहे. आता आपण एक कटोरी जी आहे ती अशा पद्धतीने याला जोडून घेऊ. हे बघा, इथून वरच्या साईडनी कटोरी नेहमी जोडायची आहे, तर खालच्या साईडनी नेहमी कटोरी जी आहे, तर बघा मी तुम्हाला एक सांगते, ज्यावेळेस तुम्ही ही कटोरी अशी जोडशाल ना त्यावेळेस जे आहे ना कटोरी नेहमी इकडनंच जोडायची. जी आपला कटोरी आपण जोडतो इकडनंच कटोरी जी आहे ती नेहमी जोडायची आहे. खालच्या साईडनी कटोरी जी आहे सर्वात पहिलं तुम्ही वरतून कटोरी जोडून बघायची, तुमची जर परफेक्ट याला कटोरी बसली तरच तुम्ही दुसऱ्या साईडची कटोरी जी आहे ती तुम्ही खालच्या साईडनी जोडू शकता. बघा मी तुम्हाला सांगते, आता जसं मी ही कटोरी वरच्या साईडनी जोडतीये, कमी बसती का आपण ते एकदा चेक करून घ्यायचं. हाय ताई, सुवर्णा साबळे ताई, हाय ताई. हे बघा आता आपण इथं ही कटोरी जोडून घेतली तर आपली कटोरी कुठंच कमी पडली नाही. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी लागलेली आहे, खाली कुठंही कमी पडली नाही आणि वरच्या साईडलाही कुठंही कमी पडलं नाही. आता मी याच्यावरती परत एकदा दापटीप देऊन घेते. आणि एक तुम्हाला सांगते, कटोरी नेहमी जर तुमची इकडनंच जोडायची आहे आणि कटोरी जर एक्स्ट्रा झालीच तुमची थोडीफार तर तुम्ही खालच्या साईडनी कट करू शकता, वरच्या साईडनी कटोरी कधीही कट करायची नाहीये. जर तुम्ही इथं कटोरी जर कधी वरच्या साईडला कट केली तर तुमचा गळ्याचा आकार आणि संपूर्ण कटोरी जी आहे ती बिघडून जाईल, तुमची व्यवस्थित जी आहे ती लागल्या जाणार नाही आणि प्रॉब्लेम पण येईल तुमच्या ब्लाऊजला. त्यामुळं कटोरी नेहमी वरच्या साईडनी जोडायची आणि चेक करायची, जर ही बरोबर बसली तरच तुम्ही ही कटोरी खालच्या साईडनी जोडू शकता. आता मी जी आहे ही कटोरी खालच्या साईडनी जोडते, कारण की माझा हात जो आहे तो बसलेला आहे आणि मला इकडनं जोडायला सोपं जातं, म्हणून मी इकडनं जोडते. एक हात जी कटोरी जी आहे ती वरतून जोडते आणि एक साईडची कटोरी जी आहे ती मी खालच्या साईडनी जोडते.
सुवर्णा साबळे ताई, तुमचे सर्व व्हिडिओ खूप छान असतात, खूप छान समजावून सांगतात. Thank you ताई. ताई, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करत असतात, त्याच्यामुळं मला तुमचं नाव पण पाठ होऊन गेलेलं आहे. सुवर्णा साबळे ताई, खूप छान ताई, thanks. Manisha Angadi, हाय, खूपच छान माहिती देता तुम्ही, thanks ताई. तर बघा, मी ही कटोरी खालच्या साईडनी पण जोडली तरीही कमी पडलं नाही आपल्याला, वरच्या साईडलाही कमी पडलं नाही, व्यवस्थित लागल्या गेलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्या ह्या कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत. पहा, आपली इथं दोन्ही पण साईडच्या कटोऱ्या जोडलेल्या आहेत आपण. आता आपल्याला जोडायच्या आहेत आपली योगपट्टी. आता योगपट्ट्या पण आपण तयार करून घेतलेल्या आहेत, तर ज्याच्या त्याच्या योगपट्ट्या चेक करून घ्यायच्या आहेत. हे बघा, ही योगपट्टी ह्या ब्लाऊजची आहे आणि ही योगपट्टी ह्या ब्लाऊजची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि योगपट्टी लावताना बऱ्याच वेळेस मला तुम्हाला सांगायचं असतं, पण ते व्हिडिओमध्ये जे आहे ते सांगता येत नाही. तर लाईव्हमध्ये व्यवस्थित तुम्ही शिकू शकता. बघा, अशा पद्धतीने ही योगपट्टी एकदा अशी लावून बघितली की आता हा पार्ट जो आहे तो काय करायचा आपल्याला आहे असंच ही योगपट्टी याच्यावरती ठेवून द्यायची आणि हे जे अस्तर आहे आपल्याला लावलेलं हे वरच्या साईडला घ्यायचं. आता ही योगपट्टी जोडताना व्यवस्थित आपल्याला हा पार्ट जो आहे इथलं टोक हे थोडंसं पुढं घ्यायचंय, जेणेकरून योगपट्टी व्यवस्थित लागल्या जाईल. आता इथं आपण व्यवस्थित टीप मारून घेऊ. रोशनी गायकवाड, हाय ताई, हाय ताई. आता इथे आपल्याला याच्यावरतून टीप मारून घ्यायची आहे. बघा, तर लाईक करायचं आहे सर्व मैत्रिणींनी, व्हिडिओला नक्की लाईक करा. आता याच्यावरतून आपण अर्धा इंचाने टीप मारून घेऊ. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण टीप मारून घेतलेली आहे. आणि टीप मारल्यानंतर कधीही चेक करून घ्यायचं आपलं कटोरी व्यवस्थित आलेलं आहे का. हा जर कटोरीचा टक्स तुमचा चुकीचा तुम्हाला वाटला तर इथं टीप लगेच उसवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्या कटोरीला करून घ्यायचं. आता हा आपला आतमधला जेवढा पण आपला पार्ट आहे हा असा फोल्ड करून घ्यायचा. असा फोल्ड केल्यानंतर हे जे अस्तर आहे हे आपल्याला याच्यावरतून ठेवून अशी व्यवस्थित आपल्याला याच्यावरती टीप मारायची आहे. आणि आता टीप मारताना आपला आतमधला जो आपण ब्लाऊज फोल्ड केलेला आहे त्याला व्यवस्थित आतमध्येच ठेवायचे, त्याच्यावरती आपली टीप आली नाही पाहिजे. आता इथून आपण टीप मारून घेऊ.
तर हे बघा, आपण अशा पद्धतीने ही टीप मारून घेतलेली आहे. तर खालच्या साईडनी पण आपली अर्धा इंचाने टीप आली आणि अस्तरच्या ब्लाऊजवरती पण आपली अर्धा इंचाने टीप आली. आता हा आतमधला ब्लाऊज जो आपण फोल्ड केलेला होता तो आपण इथं बाहेर काढून घेऊ. हे बघा, तर छान आपली अशी योगपट्टी लागलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, कटोरी पण व्यवस्थित झालेली आहे आणि कुठं गोळा वगैरे पण झालेली नाहीये. तर छान फिनिशिंग पण आलेली आहे. आता इथं आपल्याला याचं आपला जो पण आपण हुकलूक पट्टीची लाइनिंग आहे आपली ह्या कटोरीच्या याच्या लाइनिंगमध्येच आपल्याला ही योगपट्टी जी आपण एक्स्ट्राची बाहेर निघलेली ती आपण इथं कट करून घेऊ आणि एकसारखा व्यवस्थित याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर इकडनं ही जी क्रॉस पट्टी एक्स्ट्रा झालेली आहे ती पण मी इथं कट करून घेते. रोशनी गायकवाड, ताई माझी अजूनही साईड पीस जास्त होत आहे, काय करू? तर बघा, तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे ताई. साईड तुमची साईड पीस म्हणजे मला व्यवस्थित परत एकदा सांगा ताई. आता इथे आपण ही जी आहे इथं व्यवस्थित जे आहे आपली कटोरी एक साईडचा पार्ट तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता आणि अतिशय छान अतिशय फिनिशिंग पण आलेली आहे. आता याच पद्धतीने जे आहे आपल्याला हाही पार्ट म्हणजे ही योगपट्टी आपल्याला योगपट्टी जी आहे ती लावायची. आता ही योगपट्टी मी कशी लावते बघा, एक हाताची योगपट्टी मी तुम्हाला सांगितली कशी लावायची आहे म्हणून. आता दुसरी योगपट्टी कशी लावायची ते सांगते. त्याच पद्धतीने आता ही जी योगपट्टी आपण इथं लावून घेतली ही पण आपल्याला अशीच ठेवायची आहे याच्यावरती आणि हाही पार्ट असाच ठेवायचा. आता मी काय करते, हा जो पार्ट आहे मला आता अशी टीप मारायला उलटं जातं किंवा असंही टीप मारायला उलटं जातं, म्हणून मी काय करते हा भाग जो आहे असा उलटा करून घेते, म्हणजे ही योगपट्टी खालच्या साईडला गेली आणि आता आपण याच्यावरती टीप मारून घ्यायची. तर इथं हे जे टोक येतं योगपट्टीचं हे नेहमी थोडंसं पुढं ठेवायचं. बऱ्याच मैत्रिणींची इथं फिनिशिंग चुकून जाती, तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की यूज करा. अशा पद्धतीने आता आपण ही मारून घ्यायची आहे. आता इथंही मी काय करते, ही कटोरीचं जे टोक आहे ह्या त्या ब्लाऊजला आपण म्हणजे त्या साईडच्या ब्लाऊजला केलं नाही, पण आपण इथे करून बघू. तर अशी ही फिनिशिंग छान येते कटोरीला. तुम्ही इथं जर असं केलं तर हे जे दोन साईडचे दोन पदर आहेत हे असे दोन्ही साईडला करून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने आता आपण टीप मारून घेऊ. हे बघा, आता हे आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं आणि ही अस्तर याच्यावरती असं ठेवून घ्यायचं. आता परत आपण एक टीप मारून घेऊ. आणि आता आपण हा आतमधला कपडा बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, आपण हा आतमधला कपडा बाहेर काढून घेतलेला आहे. तर आपला हाही पार्ट आपण चेक करू कसा आलेला आहे म्हणून. तर तुम्ही पाहू शकता याचीही फिनिशिंग छान आलेली आहे आणि कटोरीचा पार्टही व्यवस्थित लागला गेलेला आहे. आता आपण इथं एक्स्ट्राचा जेवढी पण क्रॉस पट्टी ती आपण इथे कट करून घेऊ अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला इथं हुकलूक पट्टी पण दाखवून देणार आहे कशा पद्धतीने जोडायची आहे म्हणून, आणि पायपिंग पण. तर आपण इथं अस्तर घेऊ. आता बऱ्याच मैत्रिणी विचारत असतात, ताई तुम्ही हुकलूक पट्टीसाठी किती कपडा घेतात? तर हे बघा, आपल्याला हुकलूक पट्टीसाठी जे आहे आपण जी आय करतो ती आय पट्टी थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची आहे, हुक पट्टीच्या पेक्षा थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची म्हणजे पाव इंचानी. मी तर कधी मोजत पण नाही, अंदाजीच घेत असते, पण आता ही पट्टी मी तुम्हाला मोजून दाखवते. तर ही पट्टी जवळजवळ 1.75 इंच आहे जी आपण आय करणार आहोत तिच्यावरती. तर तुम्हाला आता व्यवस्थित तर मग चला मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. रेंजचाही प्रॉब्लेम येत आहे. आता हा ब्लाऊज आपला संपूर्ण तयार आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊज जोडून शिवायचा आहे आणि इथं आपली राहिलेली आहे फक्त पायपिंग. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते.